नमस्कार.
नमस्कार.
आपलं गाव कोणतं?
धामणगाव आवारी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
आपला मोबाईल नंबर?
8329920231.
बरं, आज दिनांक?
18/10/2024.
18 ऑक्टोंबर 2024. बरं, या दिवशी आपण संगमनेरच्या टोमॅटो मंदीमध्ये आलेत.
हो.
आणि आपण टोमॅटो कुठला आणला आज?
धामणगाव आवारी.
नाही, आपण धामणगाव आवारीचे आहेत, पण टोमॅटो कुठला आणला आज मार्केट?
योगी, योगी 35.
HM क्लाउडचं योगी योगी 35 आणलं.
योगी 35.
बरं बरं, ठीक आहे. आज कितवा तोडा आहे तुमचा?
आता आमचा सातवा तोडा आहे.
सातवा तोडा. बरं, सातव्या तोड्याला आज जाळ्या किती होत्या?
53 जाळ्या.
53 जाळ्या सातव्या तोड्याला. आणि किती क्षेत्र आहे?
क्षेत्र फक्त 9 ते 10 गुंठे क्षेत्र.
9 ते 10 गुंठे फक्त. 10 गुंठ्यामध्ये आज तुमचा आठव्या तोड्याला 53 झाड आहे.
हो.
बरं, तर लागवडीपासून तर आतापर्यंत झाडाची काय कशी तुम्हाला रोगप्रतिकार क्षमता झाडामध्ये कशी वाटली?
रोगप्रतिकार शक्ती अतिशय जबरदस्त आहे.
ओके, आणि टोमॅटो कसा आहे, टणकपणा?
टोमॅटो एकदम कडक आहे. आमच्या घरामध्ये आम्ही गणपती बसवला होता. गणपतीच्या पहिल्या दिवशी आम्ही गणपतीसमोर टोमॅटो तोडून ठेवले. यावर्षी गणपती 10 दिवस होते. पण 10व्या दिवसापर्यंत टोमॅटो आहे त्याच कंडिशनला राहील. कलर लाल झाला पण एकदम कडक होतो. 10 दिवस टोमॅटो एकदम कडक होतो.
बरं, एक एक प्रश्न विचारतो मी तुम्हाला. तुम्ही किती वर्षापासून टोमॅटो करता?
आमच्या आता म्हणजे आजोबा पंजोबापासून आम्ही टोमॅटो करणारी माणसं आहे. म्हणजे अगदी फार जुनी गावरान व्हरायटीपासून.
गावरान जुन्या व्हेरायट्यापासून तुम्ही करता, बरोबर.
हो.
तर आता तुम्ही योगी 35 हे पहिल्या वर्षी लावलं का किती वर्ष वर्ष झाले लावून?
आता हे आमचं तिसरं वर्ष आहे.
तिसरं वर्ष तुमचं योगी 35 लावून.
हो.
तर एवढ्या वर्षापासून तुम्ही जे टोमॅटो केलं, तर हे योगी 35मध्ये काय वाटलं तुम्हाला? चांगलं वाटलं का नाही?
योगी म्हणजे एक नंबर व्हरायटी, साईजला पण चांगली आहे, टिकवण क्षमता पण चांगली आहे.
हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट त्याची जी शायनिंग जी म्हणतो ना, ती मार्केटला एक नंबर आहे.
हां हां व्यापारी
व्यापारी जर नुसतं योगी 35 जर म्हटलं ना, 5-50 रुपये एक्स्ट्रा देणार आपण.
5-50 रुपये एक्स्ट्रा देणार.
हो.
बरं, तर येणाऱ्या सीझनमध्ये किंवा शेतकरी तुम्हाला विचारतील कुठल्या हंगामामध्ये कुठलं टोमॅटो लावायचं, तर तुम्ही सांगाल योगी 35 लावा म्हणून?
हो. हो, बिनधास्त. आम्ही स्वतः आता 3 वर्षापासून लावतोय. दुसरं व्हरायटी आपण घेणारच नाही तर.
योगी 35च.
हो, 100% योगी 35.
ओके, धन्यवाद. तुमचं HM क्लाउडपासून तुमचं हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
बघू शकता शेतकरी बांधवांना, आपण योगी 35 टोमॅटो आज आठव्या तोळाला एक नंबर किपिंग क्वालिटी पण जबरदस्त आहे. हे बघा, बघू शकता. माझे व्यापारी आपलं संगमनेरच्या टोमॅटोमध्ये आणलं आहे. बघू शकता, 53 जाळ्या होत्या तुमच्या.